महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मागणीला यश, स्मशानभूमीचे काम अखेर भगूर नगर परिषदेतर्फे सुरू. भगूर येथील स्मशानभूमीचे काम अपूर्ण अवस्थेत असून यामुळे नागरिकांची गैरसोय होत होती आणि याची दखल घेत मनसेच्या वतीनं मनसे शहर अध्यक्ष श्री सुमित चव्हाण, मनसे शहर उपाध्यक्ष श्री श्याम देशमुख यांच्या वतीनं भगूर नगर परिषद बांधकाम अभियंता श्री सिद्धेश मुळे यांना पाठपुरावा करण्यात आला. त्यांनी लवकरात लवकर या कामाची दखल घेऊन ते काम चालू केले आणि त्याबद्दल त्यांचे जाहीर आभार. आणि हे काम भगूर नगरपालिकेने अर्धवट न सोडता पूर्ण करावे, नाही तर उर्वरित काम भगूर गावामध्ये भीक मागो आंदोलन करून पूर्ण करण्यात येईल असा इशारा यावेळेस देण्यात आला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पुकारलेल्या भीक मागो आंदोलनाला प्रहार दिव्यांग संघटना आणि Republican Party of India Bhagur यांनी जाहीर पाठिंबा दिला आणि त्याबद्दल त्यांचे जाहीर आभार. यावेळी भगूर मनसे शहर अध्यक्ष सुमित चव्हाण, मनसे शहर उपाध्यक्ष श्याम देशमुख, प्रहार दिव्यांग संघटना शहर अध्यक्ष Sunil Walzade, Republican Party of India शहर अध्यक्ष अजय बहाने, इंटक जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब कासार, जालिंदर सूर्यवंशी, प्रसाद वालझाडे, किरण साळवे, बाळू बडदे आदी कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेना भगूर शहर अध्यक्ष सुमित चव्हाण यांनी स्मशानभूमीविषयी माहिती दिली. Bharat Chavan, B B S news, Bhagur, Nashik.